नमस्कार. आज आपण अम, मराठी भाषेचा जो प्रवास आहे ना, त्यावर थोडं बोलूया. म्हणजे ही फक्त एक भाषा नाहीये, तर आपली ओळख, आपली संस्कृती याचा एक महत्वाचा भाग आहे, असे या माहितीतून मला वाटतं स्पष्ट होत आहे. चला, यातले महत्वाचे मुद्दे काय आहेत, काय निष्कर्ष आहेत, ते जरा सविस्तरपणे पाहूया का?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, ही जी माहिती आहे आपल्याकडे ती सांगते की मराठीचा इतिहास, अरे बापरे, जवळपास तेराशे वर्षांचा आहे. आणि त्यातही हो, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या अभंगांचा खास उल्लेख आहे.
हम्म.
एका लेखात तर छान म्हटलंय की हे अभंग फक्त देवावरचे नव्हते, तर तेव्हाच्या समाजाला जोडणारे होते, लोकांना नैतिक विचार देणारे होते.
बरोबर, म्हणजे भाषेला त्यांनी एक, काय म्हणतात त्याला, भावनिक आणि सामाजिक अशी खोली दिली.
अगदी.
पु ल देशपांडे यांनी पण किती भर घातलीये. एका ठिकाणी पुलांच्या लेखनाबद्दल काय छान निरीक्षण आहे की त्यांनी रोजच्या जगण्यातले शब्द वापरले, साध्या माणसांच्या तोंडी येतील असे, आणि त्यामुळे मराठी विनोद किती सोपा झाला, किती लोकांपर्यंत पोचला.
हो हो, खरंय.
आणि हो, बाळासाहेब ठाकरेंच्या त्या वक्तृत्व शैलीचा भाषेवर काय परिणाम झाला यावर पण एक लहानसं विश्लेषण आहे बरं का.
आहे आहे, तेही आहे. पण याच माहितीत दुसरी एक बाजू पण आहे. म्हणजे आज जरी मराठी आपल्याला दिसते, नाटकं, सिनेमे, टी व्ही सिरियल्स सगळीकडे आहे, पण रोजच्या वापराबद्दल अ, काही चिंता व्यक्त केलेल्या दिसतात. एका सर्वेक्षणाचा संदर्भ दिलाय बघा, की शहरांमध्ये विशेषतः तरुण लोकं त्यांच्या बोलण्यात इंग्रजी शब्द वाढतायत आणि मग मराठी शब्दांचं प्रमाण कमी होतंय की काय असं वाटतंय.
हम्म. हा मुद्दा खरंच विचार करण्यासारखा आहे. पण यामागे नेमकं काय कारण दिलंय? म्हणजे फक्त इंग्रजीचं आकर्षण आहे की अजून काही?
दोन्ही गोष्टी आहेत. एकीकडे कसं आहे, जग जवळ आलंय, तंत्रज्ञान आहे, त्यामुळे इंग्रजीची गरज वाढलीय, हे तर खरं आहे. पण दुसऱ्या एका विश्लेषणात असंही म्हटलंय की कधीकधी मराठी शब्दाऐवजी इंग्रजी शब्द वापरणं लोकांना सोपं वाटतं किंवा काही वेळा ते एक स्टेटस सिम्बॉल हां म्हणून पण पाहिलं जातं.
हम्म. अच्छा.
आणि त्यात तो कोड स्विचिंगचा पण उल्लेख आहे बघा.
कोड स्विचिंग म्हणजे कसं?
म्हणजे आपण मराठीत बोलता बोलता मध्येच एखादा इंग्रजी शब्द किंवा क्रियापद टाकतो.
हम्म.
जसं की मी कालच ते बुक केलं.
हो हो, बरोबर, असं होतं खरं.
तर याला काही भाषातज्ज्ञ फक्त शब्द उसने घेणं नाही म्हणत आहेत. ते म्हणतायत की ही एक नवीन पद्धतच तयार होते बोलण्याची, असं तुमच्या स्रोतांमध्ये मांडलंय.
अच्छा, म्हणजे भाषेचं स्वरूपच बदलतंय असं म्हणायचं का मग? पण मग आपल्या मूळ भाषेचं काय होणार? एका लेखात म्हटलंय की भाषा लोकांना जोडते, कुटुंबात, मित्रमैत्रिणींमध्ये एक आपलेपणा तयार करते. त्यामुळे ही भाषा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं किती महत्वाचं आहे आणि त्यासाठी शाळा तर आहेतच, पण घरातून पण मराठीत बोलण्यावर भर द्यायला हवा असं त्यात सुचवलंय.
अगदी बरोबर. आणि समारोपात एका ठिकाणी किती छान म्हटलंय बघा, मायबोली म्हणजे फक्त शब्द नाहीयेत, ती आपली माती आहे, आपली माया आहे. तिच्यातून जी सहजता येते, जो आपलेपणा वाटतो, तो दुसरी भाषा नाही देऊ शकत. आपले अनुभव, आपल्या भावना, त्यांचं प्रतिबिंब असतं तिच्यात.
खरे.
तर मग या सगळ्या माहितीच्या आधारावर जी आत्ता आपण चर्चा केली, म्हणजे संत साहित्यापासून ते आजच्या डिजिटल युगापर्यंतचा मराठीचा प्रवास बघता आणि आजची आव्हानं पण लक्षात घेता, एक विचार मनात येतोय की आपण आपल्या रोजच्या बोलण्यात, म्हणजे अगदी मित्रांशी बोलताना, घरात बोलताना किंवा ऑनलाईन चॅटिंगमध्ये सुद्धा सहजपणे आणि जाणीवपूर्वक शुद्ध मराठीचा वापर कसा वाढवू शकतो, हा विचार खरंच प्रत्येकाने करायला हवा, नाही का?